नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळ मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी निघले आज अष्टविनायक दर्शनासाठी. तर फौजी साहेब मला सोडायला चाललेत गावाकडं. तर गावाकडून बस आहे, गावाकडल्या बायका सगळ्या त्यांच्याबरोबर चालले मी. आपल्या घरचे सगळे घरीच येतं, मी एकटीच चालले बायकांच्या बरोबर. चला आता निघतोय, उशीर झालाय. तर तिथून 6 वाजता निघणार आहे म्हणले बस. मी 5 वाजता उठले होते, सगळं आवरले आणि निघलो आता. तर फौजी साहेबांनी काढली गाडी, ते म्हणले मी तुला सोडून येतो. तर चला. तर अष्टविनायक दर्शन कसं होणार आहे ते तुम्हाला मी दाखवतच राहणार आहे पुढं. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर. बसू का? चला तर मंडळी निघलो आम्ही. फौजी साहेब आणि मुलगा निघले मला सोडवायला गावाकडं बसमध्ये. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन निघले. चला <laughs> निघू द्या, पहिल्या वेळेस कसं काय होतंय प्रवास बघूया.
वेळ चालली घरातून बाहेर एकटी.
तर माझी पॅकिंग वगैरे सगळं मी रात्रीचंच करून ठेवलं होतं आणि सकाळी उठलं की म्हणलं मुलांना थोडा नाश्ता बनवून ठेवन आणि मला पण थोडंसं बनवून नेईन बरोबर. तर सगळं आवरता आवरता मला 6 वाजले होते आणि गावाकडून तर सांगितलं होतं 6 वाजता तिथून गाडी निघन. मी म्हणलं होतं केडगावमधून बसन, पण फोन करून विचारलं वाटतं फौजी साहेबांनी की गाडी कुठे आहे काय वगैरे. तर त्यांनी सांगितलं की नगरमधून निघली गाडी आत्ताशी आणि गावाकडे जायला तिला टाईम लागेल अजून. मग आम्ही थांबलो आणि म्हणलं चहा प्यावा, कारण मी इतकं पटपट काम आवरलं ना, चहासुद्धा घेतला नव्हता. मग आम्ही चहा घेतला आणि निघलो. म्हणलं गावाकडे जावा आणि तिथूनच बसमध्ये बसावं मग बायकांच्या बरोबर. तर माझी नणंदबाई पण येणार होत्या माझ्याबरोबर आणि त्यांच्या तिथल्या बऱ्याचशा बायका पण होत्या, 7-8 बायका होत्या सगळ्या. तर त्या पण येणार होत्या अष्टविनायक दर्शनासाठी. तर माझी नणंदबाईने मला आहे ना मोठं पातेलं घेऊन ठेवलं आहे. आमच्या यात्रेच्या वेळेस आहे ना मला असं मोठी भाजी करायला आहे ना, जास्तीची भाजी करायला मोठं पातेलंच नव्हतं. त्या बोलल्या की दारावर विकायला येतात आमच्या इकडं, मग मी तुला एक घेऊन ठेवन. तर त्यांना म्हणलं घेऊन ठेवा, कारण मला त्याच्यातलं काही एवढं माहीत नाही, कारण खटल्याचं जेवण मी कधी बनवलेलं नाही जास्तीचं. आणि म्हणलं मला काही माहीत नाही कितीला भेटतं काय भेटतं कसं घ्यायचं, जाड बुडाचं की पातळ बुडाचं. मग म्हणलं तुम्हीच घेऊन ठेवा, कारण त्यांना बरंचसं माहिती आहे त्यामधलं. तर मग त्यांनी मला पातेलं घेतलं होतं. त्यांचं जुन्या घराच्या काहीतरी खिडक्या वगैरे लोखंड होतं, तर ते त्यांनी मोडीमध्ये दिलं होतं भंगार आणि मग त्याच्यावरती ते पातेलं घेतलं होतं मला आणि तेच दाखवत होत्या. तर आम्ही पातेलं पाहत होतो, त्यांच्याजवळ 2-3 बायका येऊन बसल्या होत्या आमच्याबरोबर येण्यासाठी आसपासच्या. तर त्या पण म्हणल्या छान आहे पातेलं. त्यानंतर मग पाठीमागून बस आली, त्या म्हणल्या की आम्ही बसमध्ये येतो, तुम्ही जा पुढं. मग आम्ही निघलो आणि पुढं पण रोडच्या कडेला 2-3 बायका थांबलेल्या आहेत ना, तर त्या पण आमच्याबरोबरच येणार होत्या. तर भोयरे पठारापासून थोडंसं अंतरावर पुढं दरवाडी म्हणून आहे, तर दरवाडीमध्येच माझी नणंद राहती. तर तिथल्याच बायकाच सगळ्या ह्या. तर आमच्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथाचं खूप मोठं मंदिर आहे भोयरे पठारमध्ये इथं. तर तिथं दर्शन घेऊ म्हणलं बाकीच्या बायकांना गोळा होपर्यंत. तर गावामध्ये इथं ग्रामपंचायत आहे आमची आणि त्याच्याच बाजूला इथं भैरवनाथांचं मंदिर आहे.
आम्हाला दर्शन घेऊपर्यंत बस तर आली पण लगेच मागून, कारण आमच्या पाठीमागूनच लगेच बस येत होती. आणि त्या बसमध्ये येता येता मग चासच्या बायका पण येणार होत्या. त्यानंतर माझ्या नणंदबाई त्या थांबल्या होत्या ना दरेवाडीमध्ये, तर त्या पण त्यामध्येच बसून येणार होत्या, तर त्या पण आल्या. अष्टविनायक दर्शनासाठी जाण्याआधी गाडीची पूजा करायची होती. त्याआधी ड्रायव्हर मामा आणि कंडक्टर भाऊनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला, त्यांची पूजा केली आणि त्यानंतर मग आम्ही 5 जणींनी गाडीला ओवाळलं. रक्षाबंधन 2 दिवसाच आलं होतं, त्यामुळं कंडक्टर भाऊ आणि ड्रायव्हर मामाच त्यांचं रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला थोडासा, त्यांना राख्या बांधल्या. त्यानंतर फौजी साहेबांनी त्यांचा सत्कार केला आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं नाव घेतलं आम्ही आणि मग निघलो. तर आमच्या गावातून आधीच 2 ट्रिप झालेल्या आहेत, भरपूर बायका जाऊन आलेल्या आहेत अष्टविनायक दर्शनासाठी आणि पुन्हा ही तिसरी ट्रिप निघली होती. तर माझी नणंदबाई पण जाणार होत्या ट्रिपला ना, तर नणंदबाई बोलल्या की चल तू पण. तर मुलांचे कॉलेज चालू आहेत ना, तर माझं म्हणलं आता कधी परत जाणं व्हायचं वर्षभर मुलांचे म्हणजे सुट्ट्या लागूपर्यंत, तर म्हणलं चला बायका आहेत गावात तर जाऊन यावा.
दर्शन घ्या, 15 मिनिटात तुमचे दर्शन होतील. दर्शन घेतल्यानंतर लगेच 10:15 वाजता आपण निघणार आहोत. तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक गणपतीला मी जशी माहिती देईन त्या पद्धतीने आपल्याला चालायचं. तुमची यात्रा एकदम व्यवस्थित होणार आहे. तुमच्या गावच्या पहिल्या 2 ट्रिप खूप छान झाल्यात.
तर सगळ्यात आधी आम्ही सिद्धटेकच्या सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलो. तर बसमधून उतरण्याआधी कंडक्टर भाऊ असं सगळ्यांना सांगत होते व्यवस्थित. तर मंडळी आम्ही आलो आता मंदिरामध्ये दर्शनासाठी, तर चला. तर आपण कुठं देवाला गेलो ना, आतमध्ये कॅमेरा मोबाईल अलाउड नसतो, तरी पण लांबून मी तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन देण्याचा प्रयत्न करते, कारण माझ्या सगळ्या ताई दादा मावशी मैत्रिणी सगळ्यांना गणपती बाप्पांचं दर्शन व्हावं. तर आमचं सगळ्यांचं दर्शन झालं, बाहेर आलो आम्ही, 1-2 फोटो काढले आणि लगेच मग कंडक्टर भाऊ म्हणले पटपट निघा तुम्ही, कारण शनिवार रविवार असल्यामुळे जास्त गर्दी होती आणि इथं जर जास्त वेळ लागला तर आपल्याला पुढंसुद्धा उशीर होईल म्हणले, कारण अष्टविनायक दर्शनासाठी 3 दिवस लागतात तसे, पण आम्हाला 2 दिवसात अष्टविनायक दर्शन कंप्लीट करायचं होतं. त्यामुळे ते बोलले की इथं उशीर झाला की पुढं पण आपल्याला उशीर होईल, त्यामुळे तुम्ही पटपट चला. तर तिथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघलो मोरगावला, मोरगावचा मयुरेश्वर गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. तर कंडक्टर भाऊ सांगत होते की आम्ही शनिवार रविवार सोडून दुसऱ्या वारी येतो, त्यामुळे इथं काही जास्त गर्दी नसायची, पण आज शनिवार रविवार आहे त्यामुळे जास्तच गर्दी आहे. कारण शनिवारी रविवारी कसं होतं, जे ऑफिस वर्क करतात ना त्यांना पण सुट्ट्या असतात, मुलांना पण सुट्ट्या असतात. मग सुट्टी असल्यामुळं काय म्हणतात की चला आपण दर्शन घेऊन येऊ, आणि गणपती जवळच आलेली आहेत तर लोकं दर्शनासाठी येतात. तर आतमध्ये काय मोबाईल अजिबात अलाउड नव्हता इथं, तर मी आतमध्ये मोबाईल नाही नेला, मग म्हणजे नेला पण बंदच होता. आणि त्यानंतर मग बाहेर आलं, फटाफट 2-4 फोटो काढले. तर ननंदबाई त्या पण फोटो काढत होत्या, मी पण त्यांचे 2-4 फोटो काढले, थोडं शूट घेतलं आणि लगेच निघलो तिथून मग. तर तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघलो आणि निघाल्यानंतर मग मध्येच ड्रायव्हर मामांनी आणि कंडक्टर भाऊंनी त्यांनी गाडी थांबवली एका मंगल कार्यालयामध्ये. आणि सगळ्यांनी सकाळीच लवकर म्हणजे जेवण काय सगळ्यांना काहींना उपवास होते, काहींना नव्हते, सगळ्यांनी जेवण बनवून काय काय घेतलं होतं. मग थांबल्यानंतर आम्ही जेवण केलं सगळ्यांनी आणि पटपट जेवण केलं आणि लगेच निघलो पुढं, कारण आधीच सांगितलं होतं त्यांनी की शनिवार रविवार असल्यामुळं गर्दी असणार आहे, तुम्ही पटपट निघा, इथं जर उशीर झाला तर मग पुढंसुद्धा तुम्हाला उशीर होईल, त्यामुळं मग जेवण केलं पटपट आणि लगेच निघलो आम्ही.
आम्ही थेऊरच्या गणपतीला आलो. बरं आहे ना?
तर आम्ही आलो आता थेऊरच्या गणपतीला.
लय वर लावला. किती काय आता बारक्या पोरीचा हात तुमच्या हाताने करा, जाऊ दे, काय नाही होत.
तर तिथं गेल्यानंतर आम्ही सगळ्या महिला मंडळ दर्शनासाठी लाईनला लागलो, पण इतकं गरम होत होतं ना, कारण ऊन भरपूर होतं ना त्यामुळं. आणि मंदिर तर तुम्ही बघू शकता इतकं भारी आहे ना, सगळं सागातलं दिसतंय आणि जुनं बांधकाम आहे. तर बसमध्ये बसून थोडंसं बोर व्हायचं आणि आळस पण आल्यासारखं व्हायचं, पण असं मंदिरामध्ये आम्ही दर्शनाला गेलो की थोडंसं मजाक मस्ती करायचो, छान वाटायचं.
तर मला आतमध्ये काय जाणवलं, दर्शनाला गेल्यानंतर मंदिराच्या समोरच एक म्हणजे स्मारक म्हणून फवारा बनवलेला आहे. तर त्यावरती काय नाव लिहिलं होतं, श्रीमंत थोरले माधवराव पेशवे स्मारक असं काहीतरी लिहिलेलं होतं. आणि दर्शन घेतल्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिराच्या उजव्या बाजूलाच महादेवांचं मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागं तर तिथे सुद्धा श्रीमंत थोरले माधवराव पेशवे स्मारक होतं. मग मी व्यवस्थित पाहिलं तिथं आणि मग मला असं सवय आहे, कुठं मंदिरात गेले, कुठं असं म्हणजे आम्ही ट्रिपला गेलो, मला काही वेगळं दिसलं ना असं पुराण्या जमान्याचं काही, तर मी त्याच्यावरती सर्च करत असते काय नेमकं कसं आहे आणि पूर्ण मग वाचत असते किंवा ऐकत असते, असं मी गुगलवर सर्च करते, त्याबद्दल माहिती घ्यायला मला खूप आवडतं. तर मग मी असं सर्च केलं गुगलला, माहिती घेतली, तर मला असं समजलं पेशवाई काळामध्ये थोरले माधवराव पेशवे यांनी आपले आयुष्याचे शेवटचे दिवस इथं घालवले होते. त्यांनी त्यावेळी या मंदिराला सर्व प्रकारे सहाय्य केले होते. त्यामुळे माधवराव आणि त्यांची पत्नी रमाबाई यांच्या पुण्यतिथी निमित्त कार्तिक महिन्यामध्ये रमा माधव महोत्सव आयोजित केला जातो असंही मी वाचलं. आणि असंही वाचलं मी की चिंतामणी गणपती बाप्पा हे माधवराव पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत होते. तर याच मंदिरामध्ये माधवराव पेशवे यांनी आपले शेवटचे दिवस घालवले आणि गणपती बाप्पांचं नाव घेत त्यांनी शेवटचा श्वास इथं सोडला होता असं मी वाचलं. त्यामुळे इथं थोरले माधवराव पेशवे यांचं स्मारक बनवलेलं आहे. आता अष्टविनायकापैकी थेऊरचा चिंतामण गणपतींचं आमचं दर्शन मस्त झालं. त्यानंतर आम्ही निघलो रांजणगावला. आता रांजणगावचे महागणपती हे पण अष्टविनायकापैकीच एक आहे. तर दर्शनासाठी आलो आम्ही. तर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती ना शनिवार रविवार असल्यामुळं, तर उशीर पण झालेला होता आधीच आम्हाला. आम्ही ट्रॅफिकमध्ये पण थांबलो होतो थोडा वेळ, त्यामुळं इकडं पुढं उशीर होत होता. त्यामुळं मग जे कंडक्टर भाऊ आहेत ना ते बोलले की तुम्ही पटपट आवरा दर्शन, काही जास्त वेळ लावू नका. तर दर्शन घेता घेता आम्हाला अंधार पडायला लागला होता इथं. दर्शन घेऊपर्यंत तर पडलाच होता अंधार. तर संध्याकाळच्या आरतीच्या वेळेसच आम्ही महागणपतीला पोहोचलो. आरती चालू होती. तर दर्शन करून लोक असं बाहेर मस्त हवेला फिरत होते, बसले होते. असं वाटायचं की आपण पण जाऊन तिथं थोडंसं बसावं, आराम करावा, कारण दिवसभर प्रवासाने असं थकल्यासारखं झालं होतं ना. तर इथं सुद्धा आम्हाला लाईनला लागावं लागलं बरंचसं, पण दर्शन छान झालं. तर प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे लाईनला लागणं का होईना, थोडा वेळ का लागेना, पण आम्ही दर्शन व्यवस्थित घेतलं. दर्शन घेतल्याशिवाय आम्ही बाहेरच नाही निघलो. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही इथं थोडंसं बाहेर बसलो. म्हणलं 2 मिनटं का होईना बसा, शांत मन शांत करा आणि मग निघा. तर सगळ्या बायका बसल्या, मग त्यांचं मी थोडंसं शूट घेतलं आणि लगेच निघलो आम्ही, कारण अंधार झाला होता आणि आम्हाला पुढं ओझरमध्ये पोहोचायचं पण होतं.
तर हे बघा, अंधार पडायला लागला होता आणि असं मंदिराचं तर त्याचं असं थोडंसं व्हिडिओ शूट घ्यायला लागलं की मी सगळ्यात मागं राहायचे आणि मग मला नणंदबाई ते ओरडायचे, म्हणायचे तू सगळ्यात मागं राहती, चल पटकन. आणि मग तेवढ्यात तेवढं मी थोडंसं शूट घ्यायचे आणि लगेच पळत पळत मग त्यांच्यापर्यंत जायचे. तर असं ग्रुपमध्ये ट्रिपला माझं म्हणजे फर्स्ट टाईम मी आले ना, त्यामुळे मला माहिती पण नव्हतं की कसं असतं काय. असं मी मुलांना घेऊन एकटीच राहिलेले आणि कधी बाहेर आले तर फौजी साहेबांबरोबर. तर चला म्हणलं थोडंसं माहिती पण होईल, त्यामुळं मी आले गावच्या बायकांच्या बरोबर दर्शनासाठी. तर इथं इतकी मोठी भारी कमान होती ना, तर इथंसुद्धा मला व्यवस्थित शूट घेता आलं नाही. लगेच ओरडायला लागल्या तिकून नणंदबाईन त्या की तू पाठीमागं राहशील, लवकर ये, इथं रोड क्रॉस करायचं आहे आणि आपल्याला लवकर ओझरला पण पोहोचायचं आहे. कारण आम्ही ना 1-1.5 तास लेट झालो होतो ट्रॅफिकमध्ये थांबल्यामुळं. तर लगेच तिथून आम्ही निघलो आणि ओझरमध्ये आलो. तर लांबूनच ओझरची अशी लाईट दिसत होती ना, खूप भारी वाटत होतं. आणि मी असं ऐकलं पण होतं की ओझरमध्ये खूप छान लाईटिंग आहे. तर पोचलो ना मी, खरंच असं मन इतकं छान प्रसन्न झालं ना, काय सांगू. असा दिवसभराचा थकवा आलेला एकदम निघून गेल्यासारखं वाटलं ना. आणि गाडीमधून उतरल्यानंतर मंदिराकडं बघितलं ना, असं वाटत होतं मी लगेच जाऊ की काय तिथं. तर असं एकदम प्रसन्न वाटत होतं ना. तर आम्हाला आहे ना रूमवर जायचं होतं, फ्रेश व्हायचं होतं, त्यानंतर दर्शन पण घ्यायचं होतं रात्रीचं. पण काय झालं, आम्ही तिथं उशिरा पोहोचलो आणि 10 वाजेपर्यंत जेवणाचं सगळं बंद होतं तिथं. त्यामुळं मग आमचे कंडक्टर भाऊ काय म्हणले, तुम्ही आधी जेवण करा कुपन घेऊन, आणि जेवण झाल्यानंतर मग निवांत तुम्ही मंदिरामध्ये जाऊन बसा किंवा दर्शन घ्या किंवा काही करा, नाहीतर मग तुम्ही जास्त जर थकले असाल तर मग सकाळी जायच्या वेळेस दर्शन करा, कारण मुक्कामाला आम्ही तिथंच थांबणार होतो त्यामुळं. तर इतक्या जवळ जाऊन सकाळपर्यंत वाट पाहायची दर्शनाची, ते म्हणजे होणारच नव्हतं, म्हणजे दमच निघणार नव्हता. ते असं उत्सुकता लागली होती दर्शनाला कधी जातोय आम्ही, कारण इतकं भारी होतं ना तिथं. तर आम्ही रूमवर गेलो, थोडं फ्रेश झालो आणि त्यानंतर इथं खाली जेवायला आलो. आणि इथं जेवायला आल्यानंतर माझ्या एक सबस्क्रायबर ताई मला भेटल्या, सांगलीच्या होत्या त्या. तर मी जेवायला बसलेच होते, त्यांनी मला ओळखलं. त्या ताई माझ्याकडं आल्या, माझ्याशी बोलल्या. तर मी खुश पण तितकीच होते, मला खूप आनंद होत होता आणि मी नर्वस पण तितकीच होते, कारण मला काय बोलावं ते सुचतच नव्हतं. कारण आपल्याला कोणीतरी असं व्हिडिओ थ्रू ओळखतंय आणि अचानक कोणतरी असं नवीन व्यक्ती आपल्याशी बोलते ना, तर काय बोलायचं ते मला सुचतच नव्हतं. मी खूप नर्वस झाले होते ताई. तर मला त्या ताईंना व्हिडिओमध्ये पण घ्यायचं होतं, पण मला त्यावेळेस काही डोकंच चाललं नाही, कारण दिवसभराची थकलेली होते आणि नवीन असं व्यक्ती कोणी म्हणजे अचानक कोणी भेटलं तर काय बोलावं ते सुचत पण नाही. तर तेच माझ्याबरोबर झालं, काय बोलावं ते मला सुचत पण नव्हतं व्यवस्थित. तर मी त्यांच्यासंग थोडंसं बोलले तरी आणि त्यांना व्हिडिओमध्ये पण घेतलं नाही. मला व्हिडिओमध्ये पण घ्यायचं होतं, कारण माझ्या लाईफमधले म्हणजे व्हिडिओ थ्रू मला कोणतरी ओळखते आणि मला ते भेटले आहेत, माझे पहिले सबस्क्रायबर होते. बाहेर गेल्यानंतर तुम्ही फर्स्ट टाईम मला ओळखलं होतं. तर ही मुमेंट मला आहे ना व्हिडिओमध्ये कॅप्चर करायची होती, पण मी विसरून गेले, असं झालं. तर खरंच मला कसं नंतर खूप वाईट वाटलं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतलं नाही. आयुष्यभर मला म्हणजे व्हिडिओ पाहायला झाला असता.
तर थोडीशी खंत राहिलीच ती माझ्या मनामध्ये. आणि दुसरे सबस्क्रायबर पण मला भेटल्या ताई. तर काय झालं, शनिवारी मला ह्या ताई भेटल्या संध्याकाळी रात्रीचं आणि दुसऱ्या दिवशी लेण्याद्रीमध्ये सकाळी आम्ही पोहोचलो तर तिथं दुसऱ्या ताई भेटल्या सबस्क्रायबर माझ्या. तर ते पण माझे व्हिडिओ पाहतात, त्यांनी मला ओळखलं. तर यावेळेस मी ना काय केलं, जी पहिली चुकी केली ना ती परत नाही केली. त्या पहिल्या ताईंना मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही, माझं डोकंच चाललं नाही. पण ह्या ताईंना मी विचारलं, तुम्ही व्हिडिओमध्ये येणार का? त्या म्हणल्या काही प्रॉब्लेम नाही, कारण कुठल्याही व्यक्तीचा व्हिडिओ काढायचा म्हणलं, व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हणलं तर त्यांची परमिशन लागत असते, कारण ज्याची त्याची पर्सनल लाईफ असती, आपण त्यांना म्हणजे न विचारता व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही. तर अचानक आलं ना म्हणजे चुकून हुकून तर ठीक आहे, पण असं घेऊ शकत नाही. त्यामुळं मग मी त्या ताईंना विचारलं, तुम्ही व्हिडिओमध्ये येणार का? तर त्या म्हणल्या काय प्रॉब्लेम नाही. मग मी त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं, त्यांची क्लिपसुद्धा थोडीशी ॲड केलेली मी, तर ती दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईलच, मी तुम्हाला दाखवून त्या कोणत्या ताई येतं. तर असं झालं लगातार 2 दिवस माझ्याबरोबर. तर मला इतकं छान वाटत आहे ना, काय सांगू. आयुष्यामध्ये माणसाने ना, मनुष्य जातीने काही कमवा नाही तर नका कमवू, पण माणुसकी नक्की कमवायला पाहिजे. कारण दोन शब्द गोड बोललेले तेवढंच आपल्या बरोबर येतं, बाकी काही येत नाही बरोबर. आपल्या मेल्यानंतर सगळं खालीच राहतं. तर असं म्हणतात ना की सोशल मीडिया चांगलं तेवढंच आहे आणि वाईट पण तेवढंच आहे. तर मी यूट्यूबवरती आले ना आज, मला खूप छान वाटतंय, कारण जेवढी काळजी आपली जवळचे घेत नाहीत ना, तेवढी काळजी आपले यूट्यूबवरचे सबस्क्रायबर घेतात. कारण थोडी आजारी जरी असलेले, आवाज जरी चेंज झाला ना तरी विचारतात तब्येत बरी आहे का, बरं वाटतंय का, किंवा काही चुकलं तर समजून सांगतात. मावशी पण भरपूर समजून सांगतात, ताई पण सांगतात, असं नाही बाई तसं, तसं नाही बाई असं, म्हणजे खूप समजून घेतात. म्हणजे सख्या नात्यापेक्षा आहे ना खरंच हे नाते मानलेले खूप चांगले असतात. तर मला 2 अनुभव आले मी दर्शनाला गेल्यानंतर, खूप आपुलकी असते त्यांच्यामध्ये खरंच. आणि हे पण मी म्हणजे त्यांच्याशी बोलले, पण नर्वस मी होते, कारण असं म्हणजे फर्स्ट टाईम मी बाहेर पडले आणि मला अनोळखी व्यक्ती व्हिडिओ थ्रू कोणीतरी ओळखले आणि मी त्यांच्याशी बोलते, तर नर्वस तर थोडंसं होणारच ना. तर मी नर्वस पण झाले होते बरं का, पण मी थोडं तरी पण थोडंसं बोलले त्यांच्याशी. तर ह्या ताईंसंगसुद्धा म्हणजे लेण्याद्रीमध्ये मला ताई भेटल्या ना, त्यांच्यासंगतसुद्धा मला जास्त काही बोलता आलं नाही, कारण खूप घाई गडबड होती. म्हणजे असं ग्रुपमध्ये आलं ना जास्त वेळ थांबता येत नाही आपल्याला, व्यवस्थित बोलता येत नाही. मी त्या ताईंशी बोलत होते ना थोडंसं, तर बाकीच्या बायका मला सोडून पायऱ्या चढून वरती गेल्या होत्या, तरी माझ्या नणंदबाई मला शोधत आल्या होत्या पाठीमागं, असं झालं. त्यामुळे मला त्यांच्याशी सुद्धा काही जास्त बोलता आलं नाही, थोडंसं बोलले मी फक्त आणि लगेच निघले. श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझरमध्ये आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं रात्रीचं आणि त्यानंतर म्हणलं आता जाऊन थोडंसं रूमवर झोपावा, कारण दिवसभराची खूप थकलेली होती मी. कारण मला असं ना इतके जास्त प्रवासाची म्हणजे असं दगदगीची सवयच नाही. असं एकदम आम्ही जरी फौजी साहेबांना आम्ही गेलो ना तर आम्ही असं थांबून थांबून मस्त रिलॅक्समध्ये बाहेर थोडंसं थांबायचं असं, म्हणजे जसं पाहिजे तसं आपली प्रायव्हेट गाडी असल्यावर थांबता येतं ना. तर मस्त असं प्रवास करतो आम्ही. पण मी फर्स्ट टाईम अशी आले ना, माझी खूप हाल झाली, सवयच नाही ना त्यामुळं. तर आम्ही खूप थकले होते आणि त्यानंतर मग आम्ही दर्शन घेतल्यानंतर डायरेक्ट रूमवर जाऊन झोपलो. तर अष्टविनायक दर्शनाचा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ मी इथे सेंड करते, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ उद्या येईल आपला. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.